आज वडी रामसगाव येथे आम्ही आलेलो आहोत आणि श्रीरंग भाऊ वाघमारे यांच्या घरी आम्ही भेट दिली. मला सांगताना खूप आनंद होत आहे की आज तुम्ही जर बघितलं असेल तर मी रमाई या नाटकाचे जे पोस्टर्स आहेत किंवा हे जे पॉम्पलेट्स आहेत ते आलेले आहेत आणि सगळ्यात पहिलं पोस्टर मी आज भाऊला दिलेलं आहे.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
आणि मला अ, हा विश्वास आहे की अंबड शहरामध्ये मी रमाई एक पात्री नाटकाला तर अ, खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि घनसावंगीमध्ये आता जो अ, कार्यक्रम आहे आपला, तर त्या कार्यक्रमाला सुद्धा अ, उदंड असा प्रतिसाद मिळणार आहे की समाजामध्ये प्रामाणिकपणे काम करणारे कार्यकर्ते आमच्या पाठीशी उभे आहेत. सो की माझ्या या कार्यामध्ये सगळ्याच पक्षातले कार्यकर्ते एकत्र येतात आणि सगळे मिळून आम्ही कार्यक्रम करत असतो. आता भाऊचा शब्द तुम्ही ऐकला असेल की हा कार्यक्रम समाजाचा आहे. सो समाजासाठी सगळेजण एकत्र येत आहेत. ही खऱ्या अर्थानं रमाईची ताकद आहे आणि रमाईची लेकरं पुढे येऊन हे कार्यक्रम सक्सेस करणार आहेत. अ, घनसावंगी तालुक्यातील बहिरगाव बोलेगाव फाटा येथे कोमल मंगल कार्यालयाला सात तारखेला, सात सप्टेंबरला संध्याकाळी ठीक सात वाजता तुम्हाला सुद्धा यायचं आहे. भाऊ, धन्यवाद.
धाडसी रमाई इतिहास सांगणारे भारतातील पहिले एक पात्री नाटक आता बहिरगाव बोलेगाव फाटा, तालुका घनसावंगी इथे, जिल्हा जालना. मी रमाई एक पात्री नाटक मुख्य भूमिकेत अभिनेत्री प्रियंका उबळेताई या आज माझ्या घरी येऊन पहिलं पामलेट माझ्या हातात दिलं आहे. मी असं समाजाला सांगल की आपल्या घनसावंगी तालुक्यामध्ये रमाईचा एक पात्री नाटक पूर्ण समाजाने एकत्र येऊन मोठ्या उत्सवाने ह्याला सहभागी व्हावं. सगळ्या समाजाने येऊन हे नाटक सगळ्या जागृती व्हावं. खूप पाहण्यासारखं नाटक आहे, ऐकण्यासारखं नाटक आहे. जे कोणी ऐकल त्याची बुद्धी उजळल्याशिवाय राहत नाही.